घाटकोपर रेल्वे स्थानकाला लागून असलेल्या श्रद्धानंद रोडवर दुपारी एक भीषण घटना घडली आहे. बॉम्बे बर्गर नावाच्या फास्ट फूड दुकानाला अचानक आग लागली. दुकानातून धूर येत असल्याचं प्रथम काही स्थानिकांच्या लक्षात आलं आणि काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केलं. सुदैवाने या दुकानातील कर्मचारी वेळीच बाहेर पडल्याने मोठी जीवितहानी टळली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. स्थानिक नागरिकांच्या मदतीने काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. आग शेजारच्या इतर दुकानांपर्यंत पोहोचण्याआधीच ती आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र या आगीत बॉम्बे बर्गर हे संपूर्ण दुकान जळून खाक झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.